सुंदर दिसावं आणि सगळ्यांमध्ये उठून दिसावं असं आपल्या प्रत्येकालाच वाटत असतं. त्यासाठी लग्नसराई असू दे, एखादा कार्यक्रम असू दे, त्यासाठी आपण पार्लरमध्ये जाऊन छान असं फेशियल करून येतो. जर तुम्हाला पार्लरमध्ये जाऊन फेशियल करण्यामध्ये तुमचा वेळ घालवायचा नसेल किंवा पार्लरमधल्या महागड्या फेशियलवरती तुम्हाला पैसे खर्च करायचे नसतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण या व्हिडिओमध्ये एकही पैसा खर्च न करता पार्लरपेक्षा जास्त इफेक्टिव्ह असं राईस फेशियल घरच्या घरी कसं करायचं हे मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून दाखवणार आहे. पार्लरमध्ये जाऊन महागडं फेशियल करून सुद्धा एवढा सुंदर ग्लो तुमच्या चेहऱ्यावरती येणार नाही, एवढा कमालीचा ग्लो या फेशियलमुळे तुमच्या चेहऱ्यावरती येणार आहे. जेव्हा तुम्ही हे फेशियल कराल त्यानंतर तुम्ही पार्लरमध्ये जाऊन पुन्हा फेशियल अजिबात करणार नाही, तुम्ही घरच्या घरीच अशा प्रकारे प्रत्येक महिन्याला फेशियल करणार आहात. सगळ्यात आधी हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे की हे फेशियल म्हणजे काय, का म्हणून आपण फेशियल करायचं असतं. तुम्हाला माहिती आहे का, आपल्या चेहऱ्यावरती डेड स्किन जमा होत असते आणि ही जी डेड स्किन आहे ती वेळच्या वेळी जर आपण काढून नाही टाकली तर आपली स्किन ही डल दिसायला लागते आणि एकदम निस्तेज दिसायला लागते. शिवाय आपल्या चेहऱ्यावरती जे पोर्स असतात त्यामध्ये जर घाण अडकून राहिली तर आपल्याला पिंपल्सचा त्रास व्हायला लागतो आणि आपला चेहरा अजिबात चांगला दिसत नाही. आपल्या चेहऱ्यावरती ब्लेमिशेस असेल, डार्क स्पॉट असेल, पिगमेंटेशन असेल, अशा प्रकारचा त्रास आपल्या स्किनला व्हायला लागतो आणि त्यामुळे आपली स्किन अजिबात चांगली दिसत नाही. तुम्ही रेग्युलर बेसिसवरती जर फेशियल केलं तर त्याचा फायदा असा होतो की तुमच्या स्किनवरती जी डेड स्किन आहे ती प्रॉपरली रिमूव्ह होण्यासाठी मदत होते. जे स्किनवरचे जे पोर्स असतात ते जर क्लॉग झालेले असतील तर ते स्वच्छ होण्यासाठी मदत होते आणि त्यामुळे आपल्याला डार्क स्पॉट, पिगमेंटेशन किंवा मेलॅझमा अशा प्रकारचा कुठला स्किनचा प्रॉब्लेम अजिबात होत नाही आणि आपली स्किन छान ग्लोईंग दिसायला लागते, तुकतुकीत दिसायला लागते आणि सुंदर दिसायला लागते. त्यामुळे फेशियल करणं खूप जास्त गरजेचं आहे. हे फेशियल नेमकं कधी कधी करायचं असतं तर महिन्यातून 2 वेळा आणि 15 दिवसातून 1 वेळा तरी चेहऱ्याला फेशियल करणं खूप गरजेचं आहे. तरच तुमची स्किन ही छान क्लिअर राहण्यासाठी, तुकतुकीत दिसण्यासाठी आणि सुंदर दिसण्यासाठी मदत होणार आहे. व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूया how to do rice facial at home. आता तुम्हाला नावावरूनच समजलं असेल या फेशियलचा सुपर हिरो इन्ग्रेडियंट आहे तो म्हणजे राईस. आता यासाठी आपल्याला 2 गोष्टींची गरज लागणार आहे, एक म्हणजे राईस वॉटर आणि दुसरं म्हणजे राईस पावडर. आता हे राईस वॉटर कसं बनवायचं तर सिंपल आहे. त्यासाठी तुम्हाला एक बाउल घ्यायचा आहे, त्यामध्ये 2 ते 3 चमचे तांदूळ घ्यायचे आहेत. हे तांदूळ छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये अर्धा ग्लास एवढं पाणी टाकून रात्रभर हे तांदूळ भिजत ठेवायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी हे जे तांदूळ आहे हे छान गाळून घ्यायचं आहे आणि जे उरलेलं पाणी आहे ते आहे आपलं राईस वॉटर. एवढ्या सिंपल पद्धतीने तुम्ही राईस वॉटर रेडी करू शकता. आता हे जे राईस वॉटर आहे ते आपण आपल्या स्किनसाठी सुद्धा यूज करू शकतो आणि आपल्या केसांसाठी सुद्धा यूज करू शकतो. आपल्याला लागणारा दुसरा जो इन्ग्रेडियंट आहे तो आहे तांदळाचं पीठ. आता तांदळाचं पीठ तुम्ही विकत पण आणू शकता किंवा घरी सुद्धा तांदळाचं पीठ तुम्ही बनवू शकता. तर सिम्पली तुम्ही मिक्सरमधून तांदूळ बारीक करून त्याची छान पावडर बनवू शकता. अशा पद्धतीने तुम्ही तांदळाचं पीठ बनवू शकता. आता या 2 गोष्टी आपल्याला लागणार आहेत. फेशियल घरच्या घरी कसं करायचं हे बघूया. Number 1, magical cleansing water. आता हे जे वॉटर आहे ते बनवण्यासाठी आपल्याला एक बाऊल लागणार आहे. त्यामध्ये 2 चमचे आपल्याला कच्चं दूध घ्यायचं आहे आणि 2 चमचे आपल्याला राईस वॉटर घ्यायचं आहे. हे छान मिक्स करायचं आहे आणि कॉटन बॉलच्या सहाय्याने सगळ्या चेहऱ्यावरती हे वॉटर छान स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि छान मसाज करायचा आहे. याने काय होईल, तुमच्या चेहऱ्यावरची जी काही डेड स्किन असेल, जी काही डर्ट असेल, जी काही तुमच्या पोर्समध्ये घाण अडकून बसलेली असेल ती प्रॉपरली रिमूव्ह होण्यासाठी आणि तुमचा चेहरा छान स्वच्छ होण्यासाठी खूप जास्त मदत होणार आहे आणि तुमच्या चेहऱ्यावरची जी काही डर्ट असेल ती प्रॉपरली निघून जाण्यासाठी खूप मदत होणार आहे. मी माझा चेहरा क्लिन्झिंग वॉटरने छान स्वच्छ करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकताय छान माझा चेहरा क्लीन झालेला आहे. नंबर 2, स्क्रबिंग. आपल्या चेहऱ्यावरची डेड स्किन जमा होत असते आणि ही जी डेड स्किन आहे ती प्रॉपरली रिमूव्ह नाही केली तर आपला चेहरा हा डल दिसायला लागतो, निस्तेज दिसायला लागतो आणि आपल्या चेहऱ्यावरती पिंपल्सचा त्रास आपल्याला व्हायला लागतो. त्यामुळे चेहऱ्यावरती स्क्रब करणं खूप जास्त गरजेचं आहे. चेहरा छान एक्सफोलिएट करणं खूप जास्त गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही रेग्युलर बेसिसवरती आठवड्यातून एकदासुद्धा चेहऱ्याला स्क्रब हे केलंच पाहिजे, तरच तुमच्या चेहऱ्यावरची डेड स्किन ही रिमूव्ह होण्यासाठी मदत होणार आहे. आता आपण जे हे स्क्रबिंग करणार आहोत या स्क्रबिंगसाठी आपल्याला एक बाऊल लागणार आहे. या बाऊलमध्ये मी 2 चमचे तांदळाचं पीठ घेणार आहे आणि त्यामध्ये 2 चमचे मी ॲलोवेरा जेल वापरणार आहे. जे ॲलोवेरा जेल आहे ते तुम्ही मार्केट बेस यूज करू शकता. मी इथे पतंजलीचा ॲलोवेरा जेल यूज केलेला आहे. हे छान मिक्स करायचं आहे. मध्ये 1 चमचा एवढं आपल्याला दूध टाकायचं आहे. हे प्रॉपरली मिक्स करून याने छान आपल्या चेहऱ्यावरती, मानेवरती ज्या ठिकाणी तुम्हाला ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स जास्त आहेत त्या ठिकाणी छान सर्क्युलर मोशनमध्ये अगदी हलक्या हाताने स्क्रब करायचं आहे. लक्षात ठेवा, प्रेशर अजिबात द्यायचं नाही. अगदी हलक्या हाताने सगळ्या चेहऱ्यावरती छान मसाज करून घ्यायचा आहे. आता हे जे तांदळाचं पीठ आहे ते एकदम माइल्ड एक्सफोलिएटर आहे. आपल्या चेहऱ्यावरची जी काही डेड स्किन आहे ती एकदम प्रॉपरली रिमूव्ह करण्याचं काम तांदळाचं पीठ करतं. जर तुमच्याकडे कुठलाही मार्केट बेस स्क्रब नसेल तर तुम्ही अशा प्रकारे तांदळाच्या पिठापासून स्क्रब तुमच्या चेहऱ्यावरती, तुमच्या पूर्ण बॉडीवरती तयार करून यूज करू शकता. त्यामुळे तुमच्या बॉडीवरची, तुमच्या चेहऱ्यावरची डेड स्किन प्रॉपरली रिमूव्ह होण्यासाठी खूप मदत होईल. छान सर्क्युलर मोशनमध्ये सगळ्या चेहऱ्यावरती, मानेवरती छान स्क्रब करून घ्यायचा आहे. Number 3, face mask. आपण आपल्या चेहऱ्याला छान स्क्रब करून घेतलेला आहे. स्क्रब केल्यानंतरच आपला चेहरा छान ग्लोईंग झालेला, सॉफ्ट झालेला आपल्याला जाणवेल. पण आपल्याला एवढ्यावरच थांबायचं नाही. फेस मास्क लावणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे, कारण फेस मास्कमुळे आपल्या चेहऱ्यावरचे जे पोर्स आहेत ते टायटन अप होतात. शिवाय फेस मास्कचे जे बेनिफिट्स आहेत ते आपल्या स्किनमध्ये लॉक होण्यासाठी खूप मदत होते आणि त्यामुळे आपली स्किन छान तुकतुकीत राहण्यासाठी आणि सुंदर दिसण्यासाठी मदत होते. आता हा फेस मास्क कसा बनवायचा हे बघूया. त्या फेस मास्क बनवण्यासाठी तुम्हाला एक बाऊल लागणार आहे. त्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, 2 ते 3 चमचे तुम्हाला दही घ्यायचं आहे. हे छान मिक्स करायचं आहे आणि त्याची स्मूथ पेस्ट बनवायची आहे. आता ही पेस्ट अशी बनवायची आहे की ते आपल्या चेहऱ्यावरती अप्लाय करता आली पाहिजे. जास्त पातळही बनवायची नाही आणि जास्त थिक पण बनवायची नाही. एकदम प्रॉपर पेस्ट बनवायची आहे. ते आपल्या संपूर्ण चेहऱ्याला, मानेला छान लावून घ्यायचे आहे. आता हे जे तांदूळ आहे त्यामध्ये लाईटनिंग आणि ब्राईटनिंग प्रॉपर्टीज असतात. शिवाय आपली स्किन टायटन अप करण्यासाठी तांदूळ खूप जास्त मदत करतं. शिवाय यामध्ये आपण दही यूज केलेलं आहे. दह्यामध्ये लॅक्टिक ॲसिड जे आपल्या स्किनला ब्राईटन अप आणि लाईटन अप करण्यासाठी खूप मदत करतं. आपल्या चेहऱ्यावरचे जर डार्क स्पॉट असतील, पिगमेंटेशन असतील, किंवा अनइवन स्किन टोन असेल तर ती इवन होण्यासाठी मदत होते. त्यामुळे हा दह्याचा आणि तांदळाचा पॅक संपूर्ण चेहऱ्यावरती, मानेवरती छान अप्लाय करून घ्यायचा आहे. ते 20 मिनिटं हा पॅक तुमच्या चेहऱ्यावरती तसाच राहू द्यायचा आहे आणि 15 ते 20 मिनिटांनंतर हलक्या हाताने मसाज करत हा पॅक तुम्ही धुवून टाकायचा आहे आणि त्यानंतर छानसं मॉइश्चरायझर तुमच्या चेहऱ्यावरती अप्लाय करायला अजिबात विसरायचं नाही. जर तुम्ही दिवसाही फेशियल करणार असाल तर मॉइश्चरायझर नंतर सनस्क्रीन वापरायला अजिबात विसरायचं नाही आणि रात्री जर तुम्ही फेशियल करणार असाल तर फेशियल नंतर मॉइश्चरायझर वापरायला अजिबात विसरायचं नाही. हे फेशियल तुम्ही एकदाच घरी कराल, त्यानंतर पार्लरमध्ये जाऊन पुन्हा फेशियल तुम्ही अजिबात करणार नाही. एवढा सुंदर रिझल्ट या फेशियलमुळे तुम्हाला येणार आहे आणि एवढा सुंदर ग्लो, एवढा सुंदर चेहरा सॉफ्ट आणि तुकतुकीत तुमचा होणार आहे. हे फेशियल मी तुम्हाला सांगितलेलं आहे ते तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि तुमचा फीडबॅक माझ्यासोबत नक्की शेअर करा. मी तुमच्या कमेंटची नक्कीच वाट बघेल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अजून मी कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनावेत असं जर तुम्हाला वाटत असेल तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या वेळी त्या विषयावरती व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येईल. आज पुरतं एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया अजून एका नवीन विषयासह. तोपर्यंत thank you.